जय जिजाऊ, जय शिवराय. आपण आत्ता सध्याला तालुका कृषी कार्यालय निलंगा या ठिकाणी आलेलो आहोत. सकाळचे साडेदहा वाजले तरीसुद्धा एकही सध्या कर्मचारी या ठिकाणी उपलब्ध नाही. आपण याची आत्ता दखल घेऊन आत्ता प्रशासकीय अधिकाऱ्याला, जिल्हा कृषी कार्यालयाला कळवलेलं आहे. तरी पण हे अधिकारी जातात कुठे? आज अकरा तारीख आहे. शेतकरी पूर्ण होत्याचं नव्हतं होऊन गेलेले पावसानं, पूर्ण जमिनी वाहून गेलेल्या, आता पूर्ण अं, पंचनामे झाली पाहिजे. यासाठी शेतकरी अर्ज देण्यासाठी तालुका कृषी अधिकाऱ्याकडे दाद मागण्यासाठी आले. पण तालुका कृषी अधिकारी हिंडतात कुठे, फिरतात कुठे, यांच्यावरती वचक राहिले नाही, यांच्याकडे लक्ष राहिले नाही. याची तात्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी, अन्यथा याच्यापुढे जर अशी जर गैर अजिबात खपवून घेतली जाणार नाही व जर अशा प्रकार अनुचित जर घडलेला दिसला तर छावा संघटना कार्यालयाला कुलूप ठोकून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची तीव्र नोंद घ्यावी. जय हिंद, जय छावा.